म्हणजे विरोधकांनी सांगितलं की यांचं वय आता ब्याऐंशी झालं, चौऱ्याऐंशी वय झालं, आता काय त्यांचं अवलंब नाही. आता असं सांगतात, तुम्ही मगाशी कोणतरी भाषणात सांगितलं की ते चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा. माझं तुम्हाला सांगणं आहे, हे चौऱ्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी काढू नका. तुम्ही काय बघितले मला? हा गडी थांबणार नाही. हां, एकदा लोकांचं काम असेल आणि ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार नाही. पूर्णपणानं श्वास चालू असेपर्यंत लोकांच्या हिताची जपणूक करणं याशिवाय दुसरं काही नाही. मला सगळं तुम्ही दिलं, काय नाही दिले. आमदार केलं, मंत्री केलं, मुख्यमंत्री चारदा, संरक्षण मंत्री, शेती मंत्री, पार्लमेंटमध्ये किती वर्ष झाली माहिती आहे तुम्हाला? विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही, छप्पन वर्ष झाली. म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणारी महिला त्यांनाही पोळ्याच्या दिवशी सुट्टी देता, पण मला छप्पन वर्षात तुम्ही एकदाही सुट्टी दिली नाही. हे काही वागणं बरं आहे का?